श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शहरातून भव्य अशी कावड यात्रा काढण्यात आली होती. कावड यात्रा उत्सवाला शहरात वर्षागणिक भव्य दिव्य स्वरूप येत असतं. शहरातून निघालेल्या कावड यात्रेमध्ये कावडधारी मंडळ देखील सहभागी झालं होतं. हर हर महादेव च्या गजराने अवघं शहर दणाणून गेलं होतं. श्रावण महिना हा हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र मानला जातो आणि श्रावणातील सोमवारला विशेष महत्व असून सोमवारी शिवपिंडीला पवित्र जलाद्वारे अभिषेक घालण्याची परंपरा आहे. त्यामुळं प्रत्येक श्रावण सोमवारी शिवभक्त कावडधारी वेगवेगळ्या तीर्थस्थळावरून पवित्र असं जल आणून शिवमंदिरामध्ये जलाभिषेक करत असतात. BULDHANA जिल्ह्यात उत्सवांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खामगाव शहरामध्ये या कावड यात्रा उत्सवाला भव्य दिव्य स्वरूप येताना दिसत आहे.
श्री नवयुवक मानाची कावड यात्रा दरवर्षीप्रमाणे हे कावड यात्रा खूप जुनी चालू आहे आणि मी यामध्ये अध्यक्ष आहे. 16 वर्षापासून हे कावड काढत काढत आज या खामगाव शहरामध्ये एकूण 32 मंदिर आहे आणि यंदा 2024 मध्ये 5 सोमवार झाले. या पाचही सोमवारी तीर्थक्षेत्र नागझरी, तीर्थक्षेत्र मोहाळी, तीर्थक्षेत्र कोळी पूर्णा, तीर्थक्षेत्र नागझरी आणि या शेवटचा सोमवार पाचवा चांगदेव मुक्ताबाई 110 किलोमीटर प्रवास करून आम्ही कावड घेऊन खामगाव शहरात मुख्य 5 मंदिरात त्याला अभिषेक करतो. आणि यंदा 2024 मध्ये आकाशी प्रमाणामध्ये मध्य प्रदेश कानपूर येथून अघोरी आणलेले आहे. ते 17 लोकांची टीम साप अजगर यांच्यासोबत आहे. खूप मोठा हा विषय खामगाव शहरामध्ये पाहायला मिळत आहे या मनाच्या कावड यात्रेच्या माध्यमातून.